शिवसेनेचे नेते संजय राऊत मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. वर्षा बंगल्यावर ते मुख्यमंत्री uddhav thackeray यांची भेट घेणार आहेत. या भेटीचं कारण काय ते अद्याप समोर आलेलं नाही, मात्र यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना सुरुवात झालेली आहे. संजय राऊत यांनी दोनच दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन भाजपच्या नेत्यांवर टीकेची राळ उठवून दिलेली होती. कालही वेगवेगळ्या प्रश्नांना सामोरे गेले संजय राऊत. ते भ्रष्टाचाराविषयीचेच प्रश्न होते. किरीट सोमय्यांवर, त्यांच्या मुलावर, इतर वेगवेगळ्या नेत्यांवर त्यांनी आरोप केलेले आहेत. या सगळ्या आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सुरू असताना शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. वर्षा या बंगल्यावर ते मुख्यमंत्री uddhav ठाकरेंची भेट घेणार आहेत. या भेटीचं कारण मात्र अजून समोर आलेलं नाही, मात्र यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहेत.
देवेंद्र फडणवीसच्या नावानं पैसे गोळा केलेले आहेत. मी तेव्हाही म्हणालो फडणवीसांच्याकडून हे असं काम होणार नाही, पण फडणवीसच्या नावानं कोट्यावधी रुपयाचा घोटाळा झालेला आहे आणि ज्यांना मूळ तिकडले लोकं आहेत त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. हे 450 लोकं कुठून आले, काय आले, कोणते एजंट फिरत होते, ही सगळी माहिती इकॉनॉमिक ऑफिस विंग. मी आत्ता मुख्यमंत्र्यांना भेटायला चाललो आहे या प्रकरणात. हे घेऊन मी आत्ता CM साहेबांना भेटतो आहे. काय चाललं आहे महाराष्ट्रात, काय चाललं होतं, काय लूट, आणि आम्हाला सांगताय तुम्ही, आम्हाला सांगताय. रोज एक भ्रष्टाचाराचं प्रकरण मी बाहेर काढणार आहे.
आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याशी सविस्तर बोलूया. उदय, खासदार संजय राऊत आक्रमक दिसतायत. सरकारप्रती नाराजी व्यक्त करण्यासाठी ते uddhav ठाकरेंकडे जात आहेत का? या सगळ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांवर आता सरकारनं कारवाई करायला हवी याकरता किंवा असं सांगण्याकरता ते ही भेट घेत आहेत, काय सांगाल?
सुवर्ण, शिवसेना नेते संजय राऊत थोड्याच वेळात वर्षा निवासस्थानी येत आहेत. मुख्यमंत्री uddhav thackeray यांची ते भेट घेणार. त्यांची भेट घेण्यामागचं मुख्य कारण म्हणजे शिवसेना नेते संजय राऊत यांच्याकडे काही ठोस पुरावे आणि कागदपत्र आहेत आणि कागदपत्र घेऊनच ते मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी प्रसार माध्यमांना जी प्रतिक्रिया दिली शिवसेना नेते संजय राऊत यांनी, त्यामुळे त्यांनी मोठा गौप्यस्फोट करणारे आरोप जे आहेत ते केलेले आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्यावरती त्यांनी जवळपास 7,500 कोटींचा घोटाळ्याचा आरोप केलेला आहे. त्याचबरोबर IIT Powai येथील एक पुनर्विकास प्रकल्पामध्ये देखील त्यांनी खूप मोठा शेकडो कोटींचा घोटाळा केलेला आहे. या सगळ्या घोटाळ्यांची कागदपत्र घेऊन शिवसेना नेते संजय राऊत हे मुख्यमंत्री uddhav thackeray यांना थोड्याच वेळात भेटत आहेत. त्या भेटीमध्ये निश्चितच ही कागदपत्र जी आहेत, पुरावे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांकडे सादर करतील. त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात कारवाई संदर्भात देखील ते बोलू शकतात आहे.
आर्थिक गुन्हे शाखा या संदर्भात काय पाऊल उचलते हे देखील पाहावं लागणार आहे मुंबईची. त्याचबरोबर शिवसेना नेते संजय राऊत हे मुख्यमंत्र्यांना भेटणार, यामध्ये काही राजकीय चर्चा देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नक्की, धन्यवाद उदय ही माहिती दिल्याबद्दल. जसं आमचे प्रतिनिधी उदय जाधव सांगतायत, काही क्षणामध्ये वर्षा या निवासस्थानी संजय राऊत पोहोचतील आणि किरीट सोमय्यांसंदर्भात जे काही आरोप संजय राऊतांनी केलेले आहेत त्याचे पुरावे घेऊन uddhav thackeray यांना ते भेटतायत आणि त्याविषयी कारवाई व्हावी अशी मागणी ते सरकारकडे, मुख्यमंत्र्यांकडे करतील अशी माहिती मिळते आहे.